Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
अशोकराव चव्हाण तर एवढी भित्री आहेत, पोलीस घेऊन आज मागे हिंडतायत. लोक काय म्हणतील काय नाही, ते एकटे फिरू शकत नाही. मी आज एकटा फिरतो, माझ्या मागे पोलीस नाही, काही नाही. हिंमत असेल तर चव्हाण साहेबांना आज मी जाहीर सांगतो, या मुखेड भोकर मतदारसंघामध्ये बिगर पोलीस घेता तुम्ही हिंडा. उद्या या भागाचा मी आजच जाहीर करतो, लोकांना येतो शक्ती वाटेल, लोकांनी मला सांगायला जिथं गाव गेलं तर या भागाचा खासदार म्हणून मीच तुमच्या पुढे इथे येणार आहे. मी आज जाहीर करून टाकतो. देशातील लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ही जाहीर सभा होत असताना पहिल्या प्रथम मी आपल्या गावचं कुलदैवत हनुमान मंदिर यांच्या चरणी पहिल्या प्रथम मी नतमस्तक होतो. आज या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पूर्वाजी पाटील पवार, प्रतापराव देशमुख, माननीय तेजराव मुंगल, पप्पू पाटील कोंडेकर, केदार पाटील साळुंके, बालाजी पाटील गाडे, कैलास गोडसे, पिंटू पाटील वासरीकर, शिवानंद शिरूरकर, ॲडव्होकेट संदीप देशमुख, संभाजी पाटील गाडे, शिवाजी पाटील गाडे, कैलासराव पाटील, माननीय विश्वनाथ पाटील, राजेश पवार, माननीय भगवानराव पवार, गोपाळराव पवार, चंद्रकांत पवार, शिवाजी शिंदे, माननीय नवनीत पवार, साईनाथ पवार, MD Atkalwar, Bhoju Pawar आणि इथं मंचावर उपस्थित असलेले शिवसेना गटाचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते, काँग्रेस पक्षाचे मंचावरील सर्व आदरणीय कार्यकर्ते आणि इथं या निवघा गावातील सर्व समस्त गावकरी, उपस्थित माता भगिनी, उपस्थित पत्रकार, उपस्थित मित्र, अनेकांनी या ठिकाणी या येणाऱ्या लोकसभेच्या निमित्तानं आपली मनोगत व्यक्त केली. खरं म्हणजे ही देशाच्या लोकशाहीमधली सर्वोच्च लोकमंदिराची निवड आहे.
लोकसभा ही देशातली सर्वोच्च सभागृह आहे, म्हणून ह्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य माणसांनी जाणीवपूर्वक आपण कुणाला मतदान केलं पाहिजे, या देशाची सत्ता कोणाच्या हातात दिली पाहिजे, हा महत्वाचा प्रश्न. आताच बालाजी गाडे यांनी सांगली होतं, या सर्वोच्च सभागृहामध्ये देशाच्या सर्वसामान्य माणसाच्या हिताचे प्रश्न त्या ठिकाणी घेतले जातात. त्या देशातल्या नागरिकाला काय सुखसुविधा द्यायच्या, शिक्षणाची व्यवस्था काय करायची, शेतकऱ्याची व्यवस्था काय करायची, मजुराची व्यवस्था काय करायची, अशा अनेक कायदे त्या लोकसभेतून आपल्याला या ठिकाणी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम ही लोकसभा करते. आणि त्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी म्हणून प्रत्येक विभागातून आपापल्या विभागातून लोकसभेचा उमेदवार निवडावा लागतो. हा त्यामागचा. या देशामध्ये 10 वर्ष बीजेपीचं सरकार होतं, त्यांनी लोकांच्या हिताच्या दृष्टीने या 10 वर्षामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याच्या, व्यापाऱ्याच्या, जनतेच्या हिताच्या दृष्टीने कुठले निर्णय घेतले त्याचा निवाडा ह्या लोकसभेच्या निमित्तानं चर्चेला आला पाहिजे, तरच आपण पुढे मतदानाला जाऊ शकतो, असं माझं वैयक्तिक मत. काहीतरी घोषणा करायच्या, आम्ही आंधळ्या डोळ्यांना ठक्के मारायचं, त्याचे भोग त्या 10 वर्षामध्ये आम्हाला भोगावं लागले. म्हणून आपल्याला डोळे उघडून आता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करायचं. अनेकांनी अनेक ठिकाणी भाषणे केली, मोदी सरकारने आम्हाला कुठल्या तरी आमिष दाखवलं. पहिल्या 5 वर्षामध्ये काय आमिष दाखवलं होतं? प्रत्येकाच्या खात्यावर 15-15 लाख रुपये देऊ. आज 5 वर्ष झालं, 15 ते 30 लाख झाले असते बँकेत तुमच्या आमचे, झाले असते की नाही? त्यावेळेस आपण ज्यांचे खाते नसते काही नाही, 500-200 रुपये खाते काढून परेशान झालो.
ते 15 लाखाचं व्याज बी नाही आणि 15 लाख बी नाही. उलट आमच्या खिशातल्या अकाउंटला 500 रुपये गेले. हे खरी गोष्ट आहे. कोणीतरी अपेक्षेनं त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतो, पैसे मिळतील म्हणून. ते आम्हाला पदरात पडले नाही. ते पहिलं आश्वासन खोटं ठरलं का नाही तुम्हीच ठरवा. मी म्हणण्याची. दुसरा नारा, त्या देशातील शेतकऱ्याला हमी किंमत देऊ. तुमच्या आमच्या शेतकरी मालाला हमी किंमत मिळाली का? अजिबात नाही. आजही 2-2, 3-3 वर्ष झालं सोयाबीन घरात आहे, त्याची किंमत वाढायला तयार नाही. कापसाच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या हाताला काम नाही. गाड्यांनी सांगितलं आता या देशातली दरवर्षी 2 कोटी लोकांना आम्ही नोकऱ्या देऊ. हे कोण सांगितलं होतं? या बीजेपी सरकारनं सांगलं ना, आम्ही काँग्रेसवाले सांगले नाही. बीजेपी सरकारचे हे करार नाही. किती लोकांना नोकऱ्या लागल्या या देशामध्ये त्यांनी जाहीर करावं. अजिबात आता म्हणल्याप्रमाणे गाडे आमचे पोरं रात्रंदिवस अभ्यास करून मरायले, कुठतरी सैनिक भरती होईल म्हणून सकाळी 4ला उठून रस्त्याने पळायले, या भरत्या नाही. हे वजा आमचं कवा कमी व्हावं घरात. आज घरी शिक्षण घेऊन आमची मुलं आता किती दिवस आयतं खातील हो? वडिलांच्या जीवावर. आमचे वडील शेती करतात, आम्ही सुखी शिकलो, ग्रॅज्युएट झालो, MA झालो, आम्हाला शेतात काम करता येत नाही, शेतात जात नाही, पॅन्ट वरी करून आम्हाला माहिती नाही. आम्ही मग गावात ते म्हणून आपण सगळ्याच्याच गावात आहे, सगळ्याच्याच घरी आहे. आई वडिलाला कंटाळून गावात कटाळी म्हणून फिरतो. म्हणलं तर वाईट वाटून घेऊ नका भावांनो.
मग ह्या लोकांनी सरकारने शिक्षणाची सोय केली तर आमच्या रोजीरोटीची सोय का नाही झाली? नोकरीची व्यवस्था का नाही झाली? ही भरती करण्याचं काम त्या शासनानं पाप केलं केलं नाही. अनेक विद्यार्थी आज गावामध्ये बसू नये. असे अनेक करारनामे त्या बीजेपी सरकारचे. खोटं बोल पण रेटून बोल. आणि त्या 15 लाखाबद्दल काय म्हणलं परवा अमित शहा नरसीला आलता, पण ये क्या देने का रे, चुनावी जुमला है, चुनावी जुमला, ना लेना ना देना. चुनाव में बोलना पड़ता है, ये लेना देने का कुछ ये नहीं. म्हणजे आम्हाला फसवलं, साक्षात फसवलं. आम्ही त्यावेळेस या 15-15 लाखाला बघून आमचे म्हातारे कोतारे आई वडील आम्ही पोरं हातात धरून उदर धरून त्याला मतदान केलं. ठोक मोदीला, ठोक मोदीला म्हणलं. आता मोदीचं घ्या ठोकून, काय 15 लाख बी नाही, लाख बी नाही, झालं की नाही? आपलेच पोरं ऐकेल नाहीत त्यावेळेस. अशी कथा त्या मोदी सरकारच्या काळात सर्वसामान्य शेतकऱ्याची असेल, व्यापाऱ्याची असेल, तुम्ही आम्ही धंदा करतो, जीएसटी लावली, जीएसटी लावून आमचे पैसे काढून घेतले. कशासाठी भाऊ? आमच्या मालावर जीएसटी. असे अनेक करारनामे या बीजेपी सरकारने या ठिकाणी आपल्याला केले. महत्वाचा मुद्दा आहे या निवडणुकीच्या निमित्तानं एक सांगायचं आहे, त्याचा उल्लेख थोडासा गाडीने केला. आज ह्यांनी या देशामध्ये 400 पार का नारा काय के लिए दिया? 405 का नारा. अरे पंतप्रधान बनने को तो 280 चाहिए, 280 के ऊपर भी पंतप्रधान हो सकता है, लेकिन 405 के नारे के पीछे कुछ पर्दा है. 405 करके ये लोगों ने घाट डाला है, मेजॉरिटी लाके जो डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने हम ये देश की घटना दी और ये देश डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर घटने के ऊपर चलता है. ये घटने में सब जाति धर्म का सबका अधिकार ये घटने में लिखे वाला है. हम ये देश में ये घटने के आधार पर सब भाई बहन यहाँ पे भाईचारा नाते से ना देश में रहते हैं. लेकिन ये बीजेपी सरकार ये 405 का नारा देके जो डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने हमको घटना दी, वो बदलना चाहता है, बदलना चाहता है। इसके पीछे का राज ये है, काय के लिए बदलना चाहता है? ये देश में लोकशाही रहना या हुकुमशाही लाने का है। अगर ये घटना बदल गई तो ये देश में हुकुमशाही आए बगैर नहीं रहेंगे, ऐसा मेरा वादा। इस वक्त ये लोगों का 400 पार का नारा ये चुनाव में हमको जहां पे वहां रखने का है। ये लोगों के हाथ में सत्ता नहीं देने की। अभी ये सत्ता आने वाले दिनों में कांग्रेस रहे, कांग्रेस दल के जितने भी लोग हैं, साथीदार है, लोकशाही बचाने के वास्ते उनके हाथ में देने का भी फैसला तुम्हारे हमारे सामने है। ये फैसला करने का है अपने। राहुल गांधी ने नारा दिला, या देशामध्ये 6000 किलोमीटर पायी यात्रा काढली. कशासाठी? या देशातली सर्व माणसं एका झेंड्याखाली येऊन, सर्व जाती धर्माची माणसं एक छत्री अंमलाखाली या देशामध्ये नांदली पाहिजे. म्हणून गोविंदानं सर्व जाती धर्माची माणसं एका. बीजेपीनं काय केलं? 1 किलोमीटर तरी चाललं का? त्यांच्याकडे काय माणसं नव्हती का? म्हणजे आमच्या नेते राहुल गांधींनी या ठिकाणी हिंमत करून ही यात्रा पार केली. त्या यात्रेमध्ये ते आम्ही सामील होतो. आमच्या पूर्वीच्या प्रवक्त्यांनी सांगितलं भाषणामध्ये बाळासाहेब ठाकरेविषयी. असं काय केलं बाळासाहेब ठाकरेंनी? जे मुख्यमंत्री पदावर होते त्यांना खाली खेचण्याचं पाप या बीजेपीच्या सरकारनं आणि फुटलेल्या शिवसेनेच्या लोकांनी केलं, आम्हाला या ठिकाणी सांगायचं. राष्ट्रवादीचं बघा काय केलं. शरद पवार राष्ट्रवादीचे, त्यांचे पुतणे अजितदादा पवार महाराष्ट्राचं एक चांगलं नेतृत्व समजत होते.
त्याच्याही माग लोकसभेमध्ये श्वेतपत्रिका काढली, 70,000 कोटीचा घोटाळा. तिकडं नाव घेण्याबरोबर लोकसभेमध्ये अजितदादांनी आपलं दप्तर गुंडाळलं आणि त्या बीजेपीच्या अमित शहाच्या जाऊन पाया पडलं. आणि तुम्ही मर्द आहात का नाही, हा पहिला मला प्रश्न आहे. जेलमध्ये गेलं असलं तर लोक तुम्हाला निवडून दिले असते जेलमधून, जसं जामवंतराव धोटेला जेलमधून निवडून दिले. मागे मुंबईमधल्या एका आमदाराला गवळीला निवडून दिलं जेलमध्ये. आता तुम्ही असं काय पाप केलं? पाप केलं तेव्हाच तिकडे गेलं. हा, आपलं पाप लपवण्यासाठी, आपला जीव लपवण्यासाठी अशी कृत्य या महाराष्ट्रामध्ये होत असतील, कदापि ह्या महाराष्ट्रातील जनता माफ करणार नाही. मला माहित नाही या भागाचे खासदार किद्दा इथं आले, किद्दा गेले, त्यांनी काय तुमचे प्रश्न सोडवले ते तुम्हालाच माहिती. मला वैयक्तिक कुणावर टिपाटिपणी करायची नाही. काय विकास साधला त्या लोकांनी तुमच्या महाराष्ट्रामध्ये, तुमच्या या भोकर मतदारसंघामध्ये? आता इथं बोललो कोणतरी, ज्यांच्या नावानं 70 वर्षापासून आपण या मुदखेड भोकर मतदारसंघाची कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेब होते. लोकांनी तर हातावर जोपासलं, चव्हाण साहेबांनी कामं केली, पण हे छोटे चव्हाण फार धूर्त आहेत, धूर्त निघाले. जिकडं सत्ता तिकडं आपण जायचं. आता त्यांच्यावर कोणती पाळी होती मला काही माहिती नाही, गेले जाऊ द्या, पण इथं आवाज जो उठवला तुम्ही, चव्हाण साहेब गेले तर काय आलं, सर्वसामान्य मतदार आज माझ्या पाठीचे, ते गेले चव्हाण, दुसरा चव्हाण इथं उभा टाकला तुमच्या आशीर्वादाने. मला याही ठिकाणी सांगायचे सर्व मतदारांना, याही पुढे आपल्याला काही अन्याय होत असेल त्याची बाजू घेणारा हा चव्हाण तुमचा छोटा बंधू इथं उभा आहे. कसलाही अन्याय होणार नाही. तुम्हाला वाटत असेल त्यांचा फार जोर आहे, अजिबात अशोकराव चव्हाण तर एवढे भित्रे आहेत, पोलीस घेऊन आज मागे हिंडतायत. लोक काय म्हणतील काय नाही, ते एकटे फिरू शकत नाही. मी आज एकटा फिरतो, माझ्या मागे पोलीस नाही, काही नाही. हिंमत असेल तर चव्हाण साहेबांना आज मी जाहीर सांगतो, या मुखेड भोकर मतदारसंघामध्ये बिगर पोलीस घेता तुम्ही हिंडा, मग लोक तुम्हाला काय म्हणतील ते बघा. हाही प्रश्न आहे. और कर डर न कर नाही तो डर कर. आता हे केले करारनामे म्हणून डर आहे. पुढे दोन पोलीसच्या गाड्या, मागे दोन पोलीसच्या गाड्या. मी 15 वर्ष आमदार होतो, कदापि 15 वर्षामध्ये साधा एक पोलीस घेऊन हिंडला नाही. पोलीस घेऊन आजकालची तर बघा तुम्ही, आमदार झाले की पुढे दोन मागे, पुढे मागे दोन, पुढे एक पोलीसची गाडी. अरे मतदारसंघामध्ये फिरताना तुम्हाला भीती काय? तुम्ही लोकांना खोटे बोलून त्या ठिकाणी प्रतिनिधित्व केला म्हणून तुम्हाला भीती वाटते. तुम्ही या मोकळ्या मैदानामध्ये, लोक ठरवतील ना बाबा, काय त्याच्यात म्हणतात. आम्हाला काय कोणाचं घर शेत घ्यायचं नाही, तुमचं घ्यायचं नाही ना आमचं तुम्हाला द्यायचं नाही. फक्त विचाराची लढाई, विचाराच्या लढाईसाठी या ठिकाणी मी इथं आलो. मित्र, आपला अधिक वेळ घेणार आणि पुढे दोन सभा आहेत, काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा आहे, या ठिकाणी अनेकांनी सांगितलं, पण एवढं सांगतो, उद्या या भागाचा मी आजच जाहीर करतो, लोकांना यथोशक्ती वाटेल, लोकांनी मला सांगायला जिथं गाव गेलं तर या भागाचा खासदार म्हणून मीच तुमच्या पुढे इथे येणार आहे. मी आज जाहीर करून टाकतो. लोकांची एवढी साथ आहे, पण सावध राहावं लागणार आहे. आता यांचे करारनामे माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे, चव्हाण साहेबांचे. कुणाला बोलून काय देतील, कुणाच्या पाठीवरून हात फिरवतील, कुणाला केळ देतील, कुणाला लड्डू देतील, आजपर्यंत चालतच चालले. काही गोष्टी आम्ही साक्षीदार आहोत, काही निवडणूकच्या माध्यमातून, मार्केट कमिटी असेल, कुठला असेल, आता हे खेळ चालू होतात. पण मित्रांनो, माझ्याकडे काही नाही. मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातला माणूस आहे. माझ्याकडे कुठला कारखाना नाही, कुठली गिरणी नाही, आहे एक फक्त शिक्षण संस्था.
माझ्या वडिलांनी काढलेली, आज त्याचा शिक्षण संस्थेचा प्रसार केला. त्या माध्यमातून या जिल्ह्यातील लोकांना त्या ठिकाणी शिक्षण देण्याचं काम मी माझ्या संस्थेमध्ये करतो. आज माझ्या संस्थेमध्ये जवळपास 6000 विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेतात आणि सगळेच फॅसिलिटीज आहेत, फक्त मेडिकल सोडून कृषी महाविद्यालयासहित आहे, ITI सगळंच आहे. एवढं मात्र मी आणि आलेल्या जिल्ह्यातल्या लोकांना, पण गरीब असेल किंवा तुझी सरकारी फीस 50 असेल, 25 भर, पण घे शिक्षण. काही लोकांना दरवर्षी 40-50 लोकांना, मुलांना मी फ्री ऑफ कॉस्ट त्या ठिकाणी ॲडमिशन देतो. तोच आशीर्वाद माझ्या पाठीशी. आज एवढा मोठा जनसमुदाय आज या ठिकाणी लाभला. दुसरा प्रश्न असा आहे, हे खरं म्हणजे एक स्वातंत्र्य सैनिकाचं गाव आहे. अनेक स्वातंत्र्य सैनिक या निवघ्यामधून गेले. मी त्यांना मानाचा मुजरा करतो, वंदन करतो. दुसरा प्रश्न आहे, आज आपला महाराष्ट्रामध्ये गाजत असणारा मराठा समाजाचा प्रश्न. जरांगे पाटलांनी सांगितलं, येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या सरकारच्या विरोधात बीजेपी सोडून तुम्ही बाकींना सहकार्य करा, हा नारा. काही मंडळी इथं आहे साक्षीदार दिले, त्यांचे मी आभार मानतो. जरांगे पाटलांना माझ्या गावी आले होते, अनेकांना माहिती आहे, नायगावला सभा एवढी मोठी झाली, सगळं नियोजन त्या भागातल्या सर्व मराठा बांधवांनी केलं. काही का असणार, समाजासाठी खारीचा वाटा म्हणून आम्ही सुद्धा त्या ठिकाणी हातभार लावण्याचं काम, एक समाजाचं काम होतं. आम्ही मिलं नाही. काही एक दोन नेत्याचे वरिष्ठ फोन आले, हे काय चाललं? शेवटी कोणी कोणाचा समाजाचा असेल तर त्याला आपली ही जात पहिलं प्यारी आहे. कोणी समाज असेल, मुस्लिम असेल, इतर समाज असेल, कोळी, माळी, कोणी असेल, पहिलं आम्ही जातीला मानणार आहे. म्हणून त्या ठिकाणी आम्ही जे काय आम्हाला व्यवस्था करता आली, खारीचा वाटा आम्ही करण्याचा प्रयत्न केला. आता इथं दुसरा एक प्रश्न आहे, सिंगल फेस आहे.
आम्हाला थ्री फेस पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे. हरकत नाही, आता ह्या निवडणुकीचा काळ आहे, मलाही काही जास्त बोलता येत नाही, पण या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने थ्री फेस लाईन कशी राहील त्या ठिकाणी माझ्या वतीनं तुमचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी काम करेल, एवढंच या निमित्तानं सांगतो. येणाऱ्या 26 तारखेला पंजा या निशाणीवर आपण या ठिकाणी बटन दाबून मला विजयी करावं एवढी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, भारत.